पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व सोलापूर मार्कंडेय रुग्णालय यांच्या वतीनं नवीन विडी घरकुल ब ग्रुप अन्नपूर्णा देवी मंदिर इथं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विविध आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या, ज्यामध्ये आरोग्य तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि आवश्यक औषधांचं वाटप यांचा समावेश होता. स्थानिक जनतेला आरोग्याची महत्त्वाची माहिती देऊन त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. शिबिरात अनेक डॉक्टर आणि तज्ज्ञ उपस्थित होते, ज्यांनी लोकांचं आरोग्य तपासले आणि वैद्यकीय सल्ला दिला. या शिबिरामुळे समुदायातील लोकांना आरोग्यविषयक समस्यांवर उपाय शोधण्यात मदत झाली. याशिवाय आरोग्याची जागरूकता वाढवण्यासाठी विविध कार्यशाळा आणि संवादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. असे अनेक महत्त्वाचे उपक्रम यामुळे स्थानिक समुदायात आरोग्याचं महत्त्व वाढवण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं विविध समाजोपयोगी कार्यक्रम आजही घेण्यात येत असतात. त्याच उद्देशानं यंदाच्या वर्षीही पद्मशाली युवक संघटना आणि श्री सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालय यांच्या वतीनं गरजू आणि गरीब लोकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यासह येणाऱ्या काळात अनेक विविध समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती युवक संघटनेचा पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल आणि सागर माटेट्टी यांनी वयस्कर वृद्धांना ॲट वाकर देण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात एकूण चारशे सत्याऐंशी लोकांनी सहभाग नोंदवून आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश विडप, डॉक्टर राजाराम पुल्ली, पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल, सागर माट्टे, युवक संघटनेचे माजी अध्यक्ष गिरीश कोटा, माजी अध्यक्ष राकेश पुंजाल, युवक पत्रकार रोहन श्रीराम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय निली, कार्याध्यक्ष नागेश बंडी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम अडम, अंबादास कुडक्याल, सागर इपलपल्ली, महेश ए मुल, श्रीनिवास गुंडेट्टी, निलेश मच्छा, गोविंद कोक्कंती, गणेश क्याम्मा आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने श्री मार्कंडे सोलापूर सहकारी आणि संशोधक केंद्र निमित्त यांच्या वतीने आम्ही मार्कंडे जन्मोत्सवानिमित्त इथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होती आणि या आरोग्य शिबिरात आम्हाला श्री मार्कंडे सोलापूर सरकारी रुग्णालयाचे अ, रमेश सर विडप सर यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या महाशिबिराला चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी नागरिकांचा सुद्धा धन्यवाद मानतो.
हा ना.
जय मार्कंडे. श्री मार्कंडे सोलापूर सहकार रुग्णालय आणि संशोधन केंद्र सोलापूर तसेच पद्मशाली युवक संघटनेचे वतीने आज मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आपण आरोग्य महाशिबिर आयोजित केलेले आहे. आज या घरकुलमध्ये ग- गरीब कामगार व वे- विडी कामगार तसेच अ, सर्व नागरिक या ठिकाणी आपल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये उत्सु उत्स्फूर्तपणे सहभाग होत आहेत. तसेच महाआरोग्य शिबिर पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आज म- संस्थेचे अध्यक्ष श्री शेखर कटकम साहेब, तसेच बोमडाल साहेब कोटा, तसेच रा- माजी प्रेसिडेंट राकेश पुंजाल, तसेच सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन आपल्या समाजाच्या प्रबोधनासाठी व मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आज एक चांगला उपक्रम श्री आपले पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या, त्यांचे अत्यंत आभारी आहे. तसेच समाज कार्यासाठी ते नेहमी धडपड करत असतात. असेच आपल्या पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी सर्व मन मना तन धनाने या शिबिरास त्यांनी स्वतःहून आपले म्हणजे उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. असेच आपल्या संस्थेचे, आपल्या पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने इतर कार्यक्रम सुद्धा आयोजित करतात. असेच त्यांच्या प्रगती हो व सर्व पदाधिकारी यांचे मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद. जय मार्कंडेय.